तर यामध्ये उत्तमराव वाघ प्रतिष्ठान यांची कॉर्नर सभा झाली होती, पण या काय नाव आहे तुमचं आजी?
राहीबाई, राहीबाई.
इथं आल्यापासून अशीच परिस्थिती आहे का?
अशीच आहे.
हा, सुधारली आहे का?
गल्लीमध्ये का तुम्हाला सांग का, बायाला एवढा संडासचा त्रास आहे, तिथं हागू नका म्हणलं की तिथून उठून तिकडं जाते बाई.
संडास नाही का इकडे? संडास नाही का इकडे?
नाही.
बरं, बरोबर, संडास नाही आहे इकडे.
संडास नाही. नाही, नाही.
काय काय पाहिजे आपल्याला इथं वार्डात, काय व्हायला पाहिजे?
नाल्या पाहिजे.
संडास नाही, काहीच नाही आम्हाला भेटाय.
हा, बरं.
हा.
निवडून ये जे कोणा एक बोलायला तर साहेब, निवडून ये जे कोणा एक बोलते तर निवडून आल्यावर एक बोल.
म्हणजे निवडणुकीपर्यंत एक.
हा, आणि निवडून आल्यावर एक बोलायला तर आमच्याकडे कुणी सुद्धा येणार गेलंय पुन्हा.
तिकडे नाल्या बघा कसल्या येतात ते.
ना संडासची व्यवस्था करणार गेल्यात बघा, असं बी नसतं एवढं.
आळ्या घरात यायला आता.
बरोबर.
पत्र खायची इकून खायची बारी आली आमची.
नाही खरं
त्या फलाटात काय घर बांधावं?
नाही, नेते येऊन आपल्याला मतदान मागतात, मग करणार नाहीत का?
करणार तर कशाला करते, तर देणार झाले तर.
हा ताई, काय म्हणणं आहे? नाही प्रतिक्रिया
काय नाही, एवढ्या बायाला शौचालय पाहिजे. खालची टाकी आहे ना ती व्यवस्थित कोण द्यायची, आणि ती खाली आहे ना बेंदाडी ती एकदम स्वच्छ कोण द्यायची, आणि हे एवढं जास्त बनवायची. आणि लाईट बिल आहे ना त्याचं थोडंसं मीटर कमी करायचं.
नाही,
घर नाही, बाथरूम नाही, लेकरं शाळेच्या घरी बसल्यात, आम्हाला घर नाहीत, नालीवर घर आहे.
नालीवर?
हा, नालीवर घर आहेत, आळ्या शेपटाच्या घरात यायल्यात. आम्हाला कोणचंच नाही इथं. निवडून देणारे लोक बी आमच्याकडे बघत नाही, एकदा दूर झाले की.
निवडून ये जे कोणा येतात आमच्याकडून घेतात मतदान आणि जातात.
नाही, अगदी खरं. मला अगोदरचे नेत्यांनी मतदान करून घेतलं, यावेळेस त्यांना तुम्ही मतदान करणार आहात का?
करणार.
तुमचं काय मत आहे?
करणार ताई आम्ही.
तुमचं काय मत आहे ताई?
करणार नाही.
तुमचं ताई?
नाही, डोक्यात बसल्या ते आम्ही बघणारच नाही त्यांना. कुणी मेलं तर गरीबाचं असं बघा येणार.
त्यांनी आमचं काय केले का? त्यांनी आमचं गरीबाचं काय त्यांनी केले का? आमचं त्यांनी गरीब.
बरोबर आहे.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ.
नाही, आपण या महिलांचा जर आक्रोश पाहिला.
तुम्ही आत्ता बघितलो वार्ड क्रमांक 9 मध्ये आपण म्हणतो की बाबा आपलं देश स्वतंत्र झाला, ज्या माणसानं देशाचं संविधान लिहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, त्याच समाजाचे लोक आज विकासापासून वंचित आहेत, जे की त्यांना घरकुल नाहीत, घरकुल आहे तर गटारावर घर आहे त्यांचे. आपण म्हणतो एकीकडे विकास झाला, घरकुल नाही, शौचालय नाही, पिण्याचं पाणी नाही, त्यांना रोजगार नाही, तर जगायचं तर कसं जगायचं? आता या महिला भगिनींनी ठरवलं आहे की बाबा जे जे लोक आम्हाला खोटं बोलून गेल्या 5 वर्षामध्ये आमचे मतदान घेतले, त्यांना आम्ही 2024ला विधानसभेला विचारणार की आमचा काय विकास केला.
निवडून दिलं तरी इथं कोणी बघणार इकडे गल्लीत येऊन.
गेल्या वेळेस निवडून दिलेले नेते आलेत का?
कोणीच आलं नाही.
आलेले नेते ताई तुमचे पत्र घराला लागालेत म्हणले, डुकर मेल्याले मी काढू काढू घर नालीवर घर आजोबी बघा असं करते तर कोणते नेते कोणते काय
नाही, गेल्या वेळेस आपण मतदान केलं होतं ते आले होते का इकडे?
हा. कशाला बोलाय तयार नाही तर, आणि त्यांनी आमच्याकडे यायचं बी नाही. आमचे काम करायचं आणि हक्कानं मतदान आमचं वाजवून घ्यायचं.
बरोबर आहे. काय
आता तुमचं का हा म्हणतात बोलाय गेले की
आता मग आता मतदानाला आल्यावर काय म्हणणार?
आम्ही देत नाही निवडून कुणाला.
नाही, जुन्या नेत्याला देणार नाही का?
देणार नाही आम्ही.
नेत्याला डगरी चढू देणार नाही. आता आम्ही डगरी एवढा दिमाग सरकला. जनता बी हुशार होते व जनता बी माणसाची माणुसकी बघते.
बरोबर.
हा, तुम्ही आमचे काम केल्यावर आम्ही बी तुम्हाला वाजवून मतदान देतो.
बरं, काय म्हणताय?
आम्हाला जागा नाही, घरकुल नाही, काहीच नाही, रोड नाही.
बरं, सर्वात महत्वाचं आपल्यासोबत उत्तमराव वाघ आहे, तर उत्तमराव वाघ यांना पण विचारूयात की या महिलांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत.
तुम्हाला माहीत आहे, या लोकांनी, प्रस्थापित लोकांनी जे जे निवडून आले आतापर्यंत त्यांचा काय विकास झाला. महिला भगिनींनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या की आम्हाला आज काहीच योजना नाही, घरकुल नाही, रोजगार नाही, पिण्याचं पाणी नाही. आणि आपण एकीकडे म्हणतो आमचा भारत देश महासत्तेकडे चालला आहे. म्हणजे विचार करा की ह्या ढोंगी लोकाचे 5 वर्ष फक्त राजकारण तोडण्यात मोडण्यात गेले, ह्या गरिबाकडं कोणी लक्ष दिलेलं नाही. आणि ह्या गरिबाच्या भावना सरकारला कळाव्यात म्हणूनच मी ह्या तुम्हा पत्रकार लोकाला बोलवून की बाबा आमचे गरीब कसं जीवन जगतात, त्यांची चूल कशी पेटते हे दाखवण्यासाठीच मी तुम्हाला आज एक इथं आणलेलं आहे वार्ड क्रमांक 9मध्ये.
75 वर्षामध्ये जर यांना शौचालय मिळत नाही तरी परिस्थिती खूप बिकट आहे. खरं तर ही आपल्या ताईंनी पण सांगितलं इथे की आम्हाला काही करा पण आमच्या अगोदरची नाली साफ करा आणि आम्हाला शौचालय द्या. जर या महिलांना आपण काय म्हणतो, एकीकडे मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणतो आणि याच लाडक्या बहिणीला जर शौचालय नसेल तर ही खूप विदारक परिस्थिती आहे.
हे बघा, आता महिलांनी तुम्हाला सांगितलं की आम्ही जीवन कसं जगतो, शौचालय नाही, पिण्याचं पाणी नाही, लाईट नाही. अगं लाईट आत्ताच गेली आपलं काम चालू असताना, लाईट नाही. म्हणजे समाजाचे फार गंभीर प्रश्न आहे. तुम्ही म्हणता बजेट बजेट, हे ह्यांच्यासाठी बजेट नाही, हे घरला घेऊन जातात बजेट सगळं आणि जनतेला वाऱ्यावर सोडायचं आणि बजेट घरला घेऊन जायचं. मग जनतेचा कसा विकास होणार? तुम्ही बघितलो आपल्या महाराष्ट्रामध्ये किती भ्रष्टाचार आहे. त्या भ्रष्टाचारामुळं आपली गोरगरीब जनता सर्व उपाशी राहत आहे. आणि हा भ्रष्टाचाराला जर आळा घालायची असेल तर मी जनतेलासुद्धा, आमच्या महिला भगिनींनासुद्धा आवाहन करतो की बाबा चांगले लोक, तुम्ही जे समाजाची सेवा करणारे लोक आहेत त्या लोकाला सत्तेमध्ये तुम्ही आणा, गरीब लोक.
नगरपंचायत मुख्याधिकारी साहेब, आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. खरं तर या महिलांच्या वार्डामध्ये येऊन बघा, आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणताय, मुख्यमंत्री साहेब तुम्हालाही आमची नम्र विनंती आहे, या महिलांना जर शौचालय मिळत नसेल तर ही विदारक परिस्थिती आहे. 2024मध्ये आहोत आणि या महिलांना कुठेतरी शौचालय मिळत नाही, ही खूप मोठी परिस्थिती आहे. कारण यांना कुठेतरी केविलवाणे पद्धतीने सांगावं लागतं की आम्हाला शौचालय द्या. अरे बाबांनो, तुम्ही म्हणताय की एकीकडे आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये घरकुल दिले, खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास केला, महिलांसाठी विकास केला, तर यांचं असंच मत आहे की आमचा विकास झाला पाहिजे.